वळूयात पुढच्या बातमीकडे. आत कार्बन मोनोऑक्साईड लाईट लावू नका चिठ्ठी पाहून पोलीस आत गेले आणि मृतदेह सापडलाय. विचित्र आजारानं ग्रासलेल्या तरुणानं आपलं जीवन संपवलेलं आहे. विषारी गॅस सिलेंडरचा श्वास घेऊन त्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे. आणि दरम्यान ते शेव-, शेवटच्या तरुणाचे शब्द काय आहेत ते आपण पाहूयात. माझे जीवन संपवण्याचा निर्णय घेतलाय. मी दोन मोठ्या आरोग्याच्या समस्यांमधून जातोय. या आजारांवर कोणताही इलाज नाही. गेल्या दीड वर्षापासून ही समस्या वाढतीये. मी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला, पण कोणीही मला मदत करू शकलं नाही. या समस्यांमुळं माझी नोकरीही धोक्यात आली. माझ्या कुटुंबानं, मित्रांनी मला गेल्या दीड वर्षामध्ये खूप प्रोत्साहन दिलं.